अध्यक्ष महोदय माझी मंत्री मोदयानं एवढंच विचारायचंय आपण जे लेखी उत्तरात सांगितलंय ले की प्रश्न विचारला होता की पाच हजार तीनशे अठ्ठावीस पेक्षा कमी भावानं सोयाबीन विकलं जाते खुल्या बाजारात तर हे खरे नाही हे अध्यक्ष महोदय जे उत्तर आहे सरकारचं हे शेतकऱ्यांच्या भावनेशी खेळणार उत्तर आहे त्यामुळं शेतकऱ्यांना तीन हजार तीन हजार चार हजार नाहीला जण सोयाबीन विकावं लागतंय आणि सरकार जर म्हणत असेल खरे नाही खुल्या बाजारात हे उत्तरात चुकीचं दिलं अध्यक्ष मोदय याबाबत जरा मंत्री महोदयांनी उत्तर छापायच्या आधी किंवा देण्याआधी थोडा परिस्थितीचा विचार करावा जर तुम्ही साडेतीन चार हजार सोयाबीन विकून सुवा हे खरे नाही म्हणून खोटं बोलत असाल तरी फसवणूक कोणाची करताय अध्यक्ष मोदय आणि दुसरा प्रश्न मंत्री महोदयांनी आता सांगितलं की आम्ही एकशे वीस कोटीचा बारदाना मध्ये खरेदी केला तर मग धाराशिव जिल्ह्यातले वीस पैकी बारा केंद्र बारदाना अभावी का बंद आहेत ह्याचं उत्तर द्यावं जर खरेदी केलं असेल तुमच्याकडे बारदाना असेल तर बारदाना नाभाविक खरेदी केंद्र का बंद आहेत एक पीच ठरलेली आहे एक तर खरेदी केंद्र उशिरा चालू नोंदणी उशिरा चालू करायची खरेदी केंद्र उशिरा चालू करायची आणि नंतर खरेदी केंद्र चालू नंतर ता बारदाणा नाही ना म्हणून परत खरेदी केंद्र बंद ही ही पी ह्या पणन मंडळाची किंवा ह्या खरेदी केंद्राची गेल्या अनेक वर्षापासून आहे तर अध्यक्ष मोदी माझी विनंती आहे की आपण कमी भावानं खरेदी केंद्र जे शेतकऱ्यांना विकावं लागलं सोयाबीन याबाबत जसं आपण मध्य प्रदेशची लाडकी बहीण योजना घेतली तसं मध्य प्रदेशची भावांतर योजना महाराष्ट्रात लागू करणार का आणि खरेदी केंद्राच्या बाबतीत बारदाण्याबाबत जे खरेदी केंद्र बंद आहेत ते किती दिवसात चालू होतील याचं उत्तर द्यावं अध्यक्ष महोदय मान्य सदस्यांनी अत्यंत संवेदनशील मुद्दा मांडलेला आहे त्याच्या माध्यमात आपले मागच्या पेक्षा जवळपास शंभर केंद्र पन्नास केंद्र हे अधिक चे आपण उघडलेले आहेत आणि आपण या वेळेस सीझनच्या सुरू सीझनच्या सुरुवातीपासून सप्टेंबर पासून अध्यक्ष महोदय आपण पनन मंडळच्या माध्यमातून एकशे वीस कोटी रुपयाचा ऍडव्हान्स पेमेंट केला आणि बारदाना जर असं हायलाईट केलं त्याच्या नाही आपण आपण याच्या बाबतीत स्पेसिफिक जर सांगितलं की हे केंद्र बारदानामुळे बंद आहे तर आपण त्याच्यावर कारवाई करू कारण की आपण आपण या वेळेस एकशे वीस कोटी रुपये ऍडव्हान्स भरले आहेत नाफेडला ला बबनराव लोणीकर त्यांच्या माध्यमातून नवीन बारदाने सगळीकडे आलेले आहेत अजून सुद्धा लोणीकर साहेब एक घेऊया एक एक अध्यक्ष महोदय